त्यांच्या त्यांच्याच नादात आहेत. कपडे हातपाय सुद्धा धुतला नाही तर.
हातपाय धुतलेलं तुला माहित तर आहे का?
हा, कपडे बदलली का झाला फोन चालू.
हा, तर म्हणून म्हणलं हातपाय धुतलेलं तर तुला माहित आहे का?
हम्म.
उगा आपली उचलली जीभ लावते टाळ्याला आणि निघते बाळ्याला.
होय होय होय,
हो हा, येळभर त्यानं कष्ट पाणी करायचं गुरावणी, घरी आलं की तुझं सुरूच करते लगी.
आमची जिबले ही आहे तर काय करायचं. हाय सगळ्यांना. तर आता बघा संध्याकाळची वेळ झाली आणि आज मला साडी घालावीशी वाटली म्हणून मी साडी घातली आणि थोडंसं आवरलं बघा. ह्यांच्याशी काय माझं अजून भांडण झालं सकाळी आणि आज डबा पण नेत नव्हतं बघा. बळबळ मी गाडीला अडकवलाय डबा. आज गेले त्यांना आज मला म्हणलं होतं की लवकर ये तू, अजून आला नाही तर बघा आता वाजले तर सात सात वाजले त्यांना अजून आलं नाही तर घरी. मी तिकडच्याच घरी होती, आत्ता आली मी पण तिकडच्या घरनं झाडून लुटून काढलं सगळं पारूचं सकाळचं. आणि आता तो सानू तर झोपी गेली. सानू माही इकडंच होत्या आणि झोपी गेल्या.
बघा बघा का
का बका बघा
नग नग जा नग तिकडं जावा.
काय का का बरं नका
हां हां
बसून बसून. हा, पदर घे
नग आम्हाला
कशा पाय
म्हातारे, पदर घे.
हाय की अदुगरचाच सगळ्या दुनियात पवकारत लय चुकतं.
असू दे.
मला सांगितलं या गोदाबाच्या नातून
बोल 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 की तिकडं तिच्याकडे बघून
बंद करू का नेट?
नग मला.
काय नका तुम्हाला.
काय कर.
हं, इकडे बाई
बघा मित्रांनो, कॅमेरा घेऊन आली म्हणून आमच्या आजी म्हणते मला न ग, मला नाही बोलायचं.
<laughs> तो काय आहे का आता शांती आहे तो मी बी आहे आणि बाणी बी आहे.
मग मग सगळे निघते ते, सगळे आहे ते.
बोल की म्हातारे.
दात दातनी आला
नाही तर आलं भांडण करून गेले तर माझ्या संग सकाळी.
का आणि तिथं कशाला बसली ती मग
हा,
कुठं आई आली ते की व्हिडिओ काढायला
मग
आले ते माग आहे ते.
म्हणते ते शांता मावशीला अजून एकदा बादलीन मगड घेऊन लावून दे.
हम्म.
आता बादलीन मगड नाही, आता काय घ्यायचं माहिती का?
हा ताट वाट्या. हा
नाही ती पाटीन ला
मी लय मरतुंगड्याने दिसते आज.
का तुम्हाला बरं वाटत नाही ना आज?
लाग.
आज बरं नाही.
आजच घरी आहे, नाही तर तुम्ही घरी थांबतच नाही.
म्हातारे बोल की सरळ बसून.
बरं नाही म्हणून काय घरी.
हम्म.
ए बुड,
आणि काय बस मग मग ह्याचा ते भांडी उचल
हम्म दमले त्या के. हा
तू शिव्या का देती रिकामी? हा,
तोंड तोंड फोडावा तुझं उगाचच वाट वाटा करतोय.
कुणाचं का शिव्या कशाला देत असती मग?
पाया पडू का तुझ्या वाय ग
त्या दत्न्याला आणि मला का शिव्या देते का रिकाम्या?
काठी देऊ का?
नासके
हा,
काठी देऊ का?
बघ की.
रिकाम्या शिव्या देते बिनकामाच्या.
होय रिकाम्या शिवाय देती जावं कामाला बघितल्या बाया किती जाते कामाला.
बघा की उगा बसते त्या, काम ना धंदा यांना उगाच बसते त्या आणि किरी करते त्या.
हा किती बाया नव त्या ह्याच्यातल्या बाया या अशा ज्यातल्या शिरसरच्या सगळ्या जाती त्या तिकडून सगळ्या पसारचं न्यायच्या.
होय.
तुम्ही तर असून काम करा ना.
काय
आजीचा बघा पाक थकल्या तर तरी काम करते
आजीला ह्याला लागते पैसे.
कशाला दिसाचं घालायला होय?
त्या.
तिकडं बघ, दिसाच घाल. मला काय करायचं, दिसाच घाल नाही तर तिकडं.
आजीची मावशीचीच लागली बघा.
नसल्या बोलायचं जाऊ दे तिकडे.
मी आलते आपली सहज आजीशी बोलावं म्हणलं, आजीची आणि मावशीचीच लागली भांडणं.
बोल की मग तुझी तू बोल.
आ
टाक हिडीव आजी.
पौर्णिमा कुठे गेली?
झोपली आजी.
होय, चला आज जेवायला यावं लागतंय. वैभूच्या चाललेत चपात्या बघा. वैभू येऊ ना जेवायला? बर बर. इकडे बघा टीव्हीचं याड. आदित्य, कुणाल आणि खाली सानू झोपली बघा आताच. आणि महाग कोण कोण आहे कोणास ठाऊक. ताई पण आज घरीच होत्या.
अजिबात नाही.
लग लग आज लय जण आलेत. आज आईंनी पण मेकअप केलाय आमच्या. आणि इकडं तुम्ही कसं काय गावात का वाट चुकली काय?
नको देऊ बाय. वाट चुकली.
कशी चुकली
ते कोणी बघायला तिथलं.
बघा माग कसलं भारी वाटतंय. आई आल्या का पहिले इथंच येऊन बसते. आज एवढं नटून थटून.
आता काय नटून काय सारखं कामाला जावं काय?
होय, चला तुमचं फोटोशूट करू तुमचं दादाच.
हा. सासऱ्याला हवस नाही फोटोची. सासरा नको म्हणतात फोटो काढायला.
आज किती छान मेकअप केला बघा की आईने. आज सुट्टी आहे मग त्यामुळं म्हणलं काय आज नटूया.
म्हणलं.
सानू गुडिया बघा तिकडं गार्गी मोकळं झालं.
ते तिकडं कदाच नाही आलं नाही कामावून.
नाही तर अजून आलं. मला म्हणलं होतं तीनला येतो पण अजून आलं नाही. तर
होय.
फोन करते की आता.
हा.
तर बघा मित्रांनो, आता वाजले त्या साडेआठ वाजून दहा मिनटं झाली ती बघा. आणि हे आले तर साडेसात वाजता आले तर हातपाय वगैरे काय सुद्धा धुतलं नाही. तर आलेत नुसतं कपडे चेंज केलेत तोपर्यंत त्यांना कोणाचा तर फोन आलाय बघा. त्यावेळेस फोन साडेसात वाजल्यापासून फोन चालू आहे, ते अजून बंद नाही बघा. इकडे बघा हो का अंधारात काय बोलायचं, ऐकायलाच तयार नाहीत म्हणल्यावर ह्यांना काय बोलायचं सांगा फक्त. मग माझं डोकं फिरणार नाही का असं? मी कधीपासून म्हणते अहो चहा करायचा का, एक नाही दोन नाही, एवढं पण माणसाने येड्यावानी करू नये. मी ते आल्यापासून बघा स्वयंपाकाची तयारी केली, स्वयंपाक झाला तरी पण अजून त्यांचं फोनवरचं बोलणं झालं नाही.
नुसतं इकडून तिकडून फिरायला लागल्यात. आता चांगला जाब विचारते बघ. पाठीमाग गेले तर बघा आता इकडं सानू टी व्ही बघती त्याच्यात. आता बघा लाईटी झाल्या ती इथलं चुकलंयच. कसं फिरतात नुसतं बघ. तुम्हाला काय झोपा लागेल ना त्या?
बघ आता आताच अजून आठ वाजले नाही तर झोपू.
साडेआठ वाजून गेल्या, नऊ वाजत आल्या.
मग लगेच झोपू आम्हाला. दहा अकरा वाजता झोपायचा तो.
आज लोक एवढा कटाळून आलाय, साडेसात वाजता आल्या तर साडेसात वाजल्या आल्यापासून जी फोन चालू आहे अजून बंद आहे का? परत मला म्हणताय का
मग ती काय दुसरं कुणाला बोलतोय का? ती कामाचं बोल ती कामाचं बोलतोय या.
एवढा उशीर असतो काय? हा, एवढा वेळ कामाचे माणसं बोलत असते ती काय?
हा, मग काय तर सांगत असेल, <coughs> काय तर सांगत असेल, बोलत असेल.
हा, त्यांच्या त्यांच्याच नादात आहे तर कपडे हातपाय सुद्धा धुतला नाही तर.
हातपाय धुतलेलं तुला माहित तर आहे का?
हा, कपडे बदलली का झाला फोन चालू.
हा, तर म्हणून म्हणलं हातपाय धुतलेलं तर तुला माहित आहे का?
हम्म.
उगा आपली उचलली जीभ लावते टाळ्याला आणि निघते बाळ्याला.
होय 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 होय.
हो हा, येळभर त्यानं कष्ट पाणी करायचं गुरावणी, घरी आलं की तुझं सुरूच करते लगी.
आमची जिबले ही आहे तर काय करायचं? हे असलं बोलणं असतं काय? म्हणजे तुम्हाला सुद्धा पटतंय काय असलं?
मग हो पटतंय, ती कामाधंद्याचंच बोलतोय, ती काय फालतू बोलत नाही.
तर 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 तर
हम्म, तर तर काय चोराच्या मनात चालणंच असतं सारखं.
हा,
हम्म, त्याची ते
सगळं विसरली होती, सगळं परत मनात आणून द्यायला लागले तर.
त्याचं त्याच्या ते कामाचं बोलतोय आणि तुला काय आपलं घरी बसून.
तर की एवढ्या दिवसभर कामाचं बोलून कटाळा आला नसेल.
हम्म, मग त्याचा पोरं फोन करते ती.
आल्यापासून बोलती तरी एक शब्द नाही तोंडातनं. आता मग शांतच होती की, चांगलं बोलत होती की, एक शब्द नाही ह्यांना आला का लगेच फोन कुठं आला हो लगे कामाचा.
मग कामाचं आहे तर ती सांगतोय या, एवढं केलं तर एवढं पैसे पडतेत.
हम्म. तास तास असतो काय कामाचं बोलणं?
मग तुझी लेक आहे की संग ऐकती बघ.
ते काय आता फोन ठेवला म्हणून पोरगी घेतली.
झोपीचं स्वांग घेऊन. हम्म, झोपीचं स्वांग घेऊन ऐकती बघ.
तेच की इकडं बोलत बोलत आलं आणि ठेवला आणि माही इथंच होतीच की, माहीला आता मग उचलून घ्यावं लागतच होतं की.
हम्म, होय इथं होती काय?
हम्म.
तिकडंच फोन चालू झाल्यापासून ती बोलत होती, काकला होती.
कशाला मला लागलाय गंडवायला.
अग तू कशाला गंडती आम्हाला गंडवती आणि तू कशाला गंडती या?
हम्म.
हा, काय बी बोलून.
हाक मारा की बघा, विचारा कोणाचा फोन होता.
दत्न्या, दत्न्या, इथं भांडायला लागली लोक कोणा संग बोलतोय फोनवर म्हणून. औ
कसं आहे, बोलते ते का?
ऐ,
बोलते तर का?
अरे भांडायला लागली या.
लागू दे का हिची माझी भांडणं.
तर आम्ही कशाला भांडतोय बाबा, आम्हाला दिसला म्हणून आम्ही विचारलं.
हा काय पण उठते आणि बोलते अरे की तुला काय हिला कळतं बिळतं का नाही बघ.
हम्म आलं का म्हणजे खरंच म्हणायचं ना, असलं सोडल्याला नाद परत अजून लावून घेतला,
होय होय तर मैंदाळा नाद व्हाय ग त्याला.
लय नाद आहे.
हम्म नाद असता तर त्यानं असा परपंच त्यानं परपंच केलाच नसता असा त्याला नाद असता तर.
तसंच असतं, गरज संपली काय असंच रंग धावत असते ते. किती परपंच करतात दिसतंय की मला.
हम्म मग हम्म दिसतंय तुला घरात बसून,
नाही बाय, मग घरातलं उतू चाललं सगळं परपंचाचं आहे तर.
घरात बसून तुला सगळं दिसतंय ग. उग माझं छकुले तोंड खवळू नको, बसू दे आपलं गारवणी बसली ती बसू दे.
हम्म तुम्ही बसलाय गारवानी, तुम्हाला काय माहित असते त्या आतल्या खोडी.
तुला आमच्याच पोरांची हम्म आमच्याच पोरांच्या चुकी सांगते तू अगं जावा तवा.
हम्म शेवटी कोण कोणाचं नसतं, परक ती परकच असतं आणि रक्ताचं ते रक्ताचंच असतं.
होय की. परक कसं असतं, परक कसं असतं रक्ताचं असलं तरी.
आता ती तुमच्या क तुमचं आहे तर म्हणलं तुम्ही त्यांची साईड घेणारच की, आमचं कोण आहे इथं?
हम्म तुझी कवा घेतली नाही, तुझी कवा घेतली नाही सांग मग.
हम्म मग आता हे लेकाची साईड आहे की, आता विचारायचं सुद्धा नाही लेकाला की कुणाशी बोलताय म्हणून.
हा मग आता ती गुरावणी कष्ट करून आलेला आहे, त्याचं कामाचं फोन आहे तर काय विचारायचं आहे आपण.
हम्म मग काय येईन आता इथं, तिथंच का गप बसले आता?
मग ती लेकीला खेळवतोय तिकडं दाखवतोय लाईटी.
तर अंधारात असला खेळ असतो काय?
हम्म हो अंधारात म्हणजे उभा राहिलाय आणि ती काय बसला बिसलाय खेळायला. हा
बोलती तर एक शब्द नाही तोंडातनं.
मग त्याचं फोन चालू आहे तर कामाधंद्याचं.
होय होय, आल्या का त्यांना फोनच लागतो सारखा.
आपण संशय घेऊन छकुला सारखं.
आता तिथं टेकायची काय गरज आहे का?
दत्न्याव ए दत्न्याव ए दत्न्याव
बघा येडफीड लागलंय का कुठलं, काय शिरलंय का बघा अंगात,
ए माही
बघा काय झालंय कुठल्या बामणाकडे नेऊन बघा.
माह्याव, अगं इकडे या की दोघं पण का नाही येत? आई मला बांधते की छकुली, ही छकुली मला बांधायला लागली की. बघ विचार तिला काय झालंय ती. हो कसलं
पप्पा कोणाशी बोलते का माही? हा फोनवर कोणाशी बोलत होता का? हा
आता कसं वाटलं?
मित्रच होता का?
हा
का दुसरी मम्मी बिमी आणली?
नाही आणली. हा
विचार नीट. तू तू पप्पाचा फोन कट झाला, पप्पाच्या काकाला बसली ना?
मित्र संग बोलत होत.
हा कसं वाटलं आता?
नाही नाही तो पा पप्पा काकाला होते का नाही फोन आल्यापासून आहे का?
हम्म किती खोट बोलते तर का अजून बोलते तर इकडे माहीला पाठवून बघितलं
नाही ती काय ती मित्राचा फोन आहे.
तर तर सारखा मित्राचा फोन कसा येतोय ह्यांना.
हम्म मित्राचाच आहे,
त्या मित्राला बी झोप लागत नाही काय की, करमतच नाही तुझं माझं जमाना आणि तुझ्या वाचून करमना.
नाही लागत. हम्म हो मग अजून काय बोल, पुढचं काय बोलायचं ते.
हम्म होय.
आता आम्ही गपच बसतो, तुझंच होदी चालू. रोज अं, काय म्हणते ती की रोज वाचली कथा, रोज वाचली कथा तर रामाची सीता म्हणल्यावनी.
अजून कसलं समजून घ्यायचं आहे? आपण शांत बसल्यावर तरी नीट होईल म्हणलं, पण काय नाही, हाय असं चालूच आहे त्यांचं.
हम्म. तुला तेवढंच येत आहे ग छकुला, भांड काय भांडायचं ती तुला? तुला माझ्याशिवाय कोण गावतंय का भांडाय? भांड
मग कशाला तुम्ही इथं बसला?
बसून काय मग? अरे देवा, मग मी लाईटी खाली बसली की तू.
लाईटीत दास कोसावर राहिल्या आणि तुम्ही इथं बसलाय.
हम्म. मग
मग इथं तुमचा लेख होता म्हणलं, तुम्ही काहीतरी ऐकलं असेलच की, म्हणून तुम्हाला विचारावं म्हणलं.
हम्म. आली चांगली काष्टा खाऊन मला भांडायला विचारायला.
तर मी काष्टा घातलाच नाही.
हम्म. ही काष्टा घालून भांडाय मला
हम्म, मला येत नाही भांडायचे, येत नाही मला.
काय येत नाही भांडाय कसं येत नाही.
मग गोष्ट भांडायची येत नाही मला.
हम्म. संशय खायचं बंद कर, संशय खायचं बंद कर.
सहज विचारलं तरी म्हणते ती भांडतीच. मग लेकाला नीट सांगावं, नीट राहावं, तसं वागू नये.
हम्म. मग सांगायला सकाळ आता.
हम्म ऐकण्याच्या पलीकडे आहेत बहुतेक आता.
हम्म. आता आता खावान झोपा गपवणी. तुम्हाला काय कळना, दोन लेकरं झाली.